नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघत आहात Aaj kay Vishesh. आपण बनवत आहोत चण्याची आमटी. तर त्यासाठी इथं कढईमध्ये दीड चमचा तेल घेऊन त्याच्यामध्ये जिरे मोहरीची छानपैकी फोडणी देऊन घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे वाटण. तर वाटणामध्ये मी बारीक करून घेतलं होतं लसूण, खोबरं, थोडेसे आपली कोथिंबीर, थोडासा कांदा, एक छोटा कांदा आणि एक छोटा टोमॅटो आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं पण वाटणामध्येच टाकली होती. कढीपत्ता तुम्ही असा पण फोडणी टाकला तरी चालेल, पण मग सगळे बाजूला काढून टाकतात म्हणून वाटणामध्ये टाकला तर बरं पडतं. नंतर ती फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडीशी हळद, थोडासा लाल तिखट, थोडी धनेपूड, गरम मसाला आणि आपला जो घाटी मसाला आहे तो सुद्धा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर वाटण जे आहे ते चांगलं परतून झालं की त्याला थोडं तेल सुटू लागतं. असं तेल सुटलं की समजायचं की आपली फोडणी तयार आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे शिजवून घेतलेले चणे. तर चणे हे रात्रभर भिजत ठेवले होते आणि सकाळी त्यातलं पाणी निथळून घेतलं आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतले आधी. त्यानंतर कुकरमध्ये चांगले तीन चार शिट्ट्या त्याला शिजवून घेतलं. थोडंसं मीठ टाकलं होतं चणे शिजवताना. आणि नंतर चणे आहेत ना त्यातले अर्धे चणे घेऊन त्यांना स्मॅश केलेत. मी पळीच्या साह्याने स्मॅश केलेत, तुम्ही मिक्सीमध्ये सुद्धा बारीक करू शकता. आणि ते व्यवस्थित टाकून घेतलं, थोडंसं मिक्स केलं सगळं. आणि ज्या हिशोबाने आपल्याला पाणी टाकायचं आहे त्या हिशोबाने आपण इथं ना चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता मी इथं मीठ टाकलं आहे, एक चमचाभर मीठ टाकून घेतलं. आणि त्यानंतर जे आपलं मिक्सरचं भांडं होतं ते आणि चणे काढून ठेवलेलं भांडी त्या सगळ्यात पाणी टाकून ते सगळं याच्यात टाकून घेतलं आणि व्यवस्थित असं त्याला दहा पंधरा मिनटं उकळी येऊ दिली. त्यानंतर चिरून घेतलेली कोथिंबीर इथं मी टाकली आहे. तर मी अशी कैचीने डिरेक्टली कोथिंबीर टाकत असते कापून, ही किचनमधलीच वापराची कैची आहे. छानपैकी आपली चण्याची आमटी तयार आहे. तुम्ही पण बनवून खा. चॅनलला सबस्क्राईब.